जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणावरून मोटारसायकल, गाड्यांचे टायर व हॉटेलमधील साहित्य चोरणाऱ्या महिला व मुलांच्या सराईत टोळीला राहुरी पोलिसांनी केली अटक. दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राहुरी पोलीस स्टेशन येथील राहुरी शहरातून मोटारसायकल चोरीला गेल्याचे गुन्हा रजिस्टर नंबर एक्कावन्न दोन हजार पंचवीस बी एन एस तीनशे पाच ब प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यातील संशयित आरोपींची गोपनीय माहिती माननीय पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मिळाली की राहुरी फॅक्टरी येथील महिला ही तिच्या साथीदारांसह इतर लहान मुलांकडून वेगवेगळ्या ठिकाणी चोऱ्या करते. तसेच तिने सदर चोऱ्या करण्यासाठी एका लहान मुलास पळवून आणले आहे व त्याच्याकडूनही ती बळजबरीने चोऱ्या करून सदर माहितीच्या अनुषंगाने संशयित आरोपी क्रमांक एक रेखा शरद पवार वय एकोणतीस, दोन विक्रांत विक्रांत संजय ससाने वय एकवीस, तीन अमिषा सिलिमान सय्यद वय एकवीस, सर्व राहणार प्रसादनगर, राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी यांना वेगवेगळ्या ठिकाणावरून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिल्याने व त्यांनी अल्पवयीन सोळा वर्ष मुलास पळवून आणल्याचेही निष्पन्न झाल्याने सदर अल्पवयीन मुलाची सुटका करून त्यास त्याचे आईवडील यांचे ताब्यात देण्यात आले आणि संशयित आरोपी विक्रांत संजय ससाने याला दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी व रेखा शरद पवार, अमिषा सिलेमान सय्यद यांना दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अटक करून माननीय न्यायालय येथे हजर केले असता सदर आरोपींना चार दिवस पोलीस कोर्ट कस्टडी रिमांड मिळाली आहे. रिमांड कालावधीमध्ये तपास आरोपींकडून जिल्ह्यातील विविध ठिकाणी चोरलेल्या पाच मोटारसायकल, गाड्यांचे टायर, हॉटेलमधील साहित्य व गुन्ह्यात वापरलेली टाटा मालवाहू गाडी असे एकूण चार लाख पंचवीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.